राज्यात आजपासून पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. पश्चिम राजस्थानात ठळक कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले असून यामुळे प्रणालीची तीव्रता वाढली आहे. दक्षिण कर्नाटक ते आंध्र किनारपट्टी व पूर्व पश्चिम मध्य भारतात वारे वाहण्याची प्रणाली सक्रिय झाली. तसेच बंगालच्या उपसागरात गुरुवारपर्यंत आणखी एक कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. या सगळ्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रात पुन्हा जोरदार पावसाची स्थिती निर्माण होणार आहे. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर मुंबई आणि आसपासच्या परिसरात पुन्हा एकदा पावसाने जोर धरला आहे. दिवसभरात मुसळधार पावसाची शक्यता कायम असल्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. गेल्या आठवड्यात पावसात खंड पडल्यामुळे तापमानात वाढ झाली होती. अनेक भागात तापमान 32 अंश सेल्सिअसच्या पुढे गेले होते. मात्र आता राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. त्यामुळे उर्वरित दिवसात थोडा दिलासा मिळू शकतो. मुंबई, ठाणे, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, लातूर, नांदेड, कोल्हापूर घाट परिसर या भागांमध्ये मुसळधार पावसाचा यलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, विदर्भ या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी, सुरक्षित स्थळी राहावे, असा सल्ला हवामान विभागाने दिला आहे.